तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत स्टॉक मार्केटचं जे काही बेसिक नॉलेज आहे ते बेसिक नॉलेज आज आपण स्टॉक मार्केटमध्ये पाहणार आहोत. तर बेसिक नॉलेजशिवाय स्टॉक मार्केटमध्ये करिअर करणं किंवा स्टॉक मार्केटमध्ये काम करणं ते काही फारसं शक्य होत नाही. त्यामुळे आपण आता आपल्या चॅनलवरती मराठीमधून स्टॉक मार्केट रिलेटेड प्रत्येक मुद्दा आपण आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा. तर आपण आता व्हिडिओ सुरू करत आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो, तेवढाच तुमच्या भावाला सपोर्ट मिळेल. आणखी नवीन नवीन विषयावरती आपण बोलण्यासाठी मला देखील उत्साह येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर स्टॉक मार्केटचे जे काही बेसिक गोष्टी आहेत, तर पहिली गोष्ट म्हणजे स्टॉक मार्केट म्हणजे नेमकं काय? तर तुम्ही आता जे स्क्रीनवरती बघत आहात तर हे एक स्टॉक मार्केटविषयी एक प्लॅटफॉर्म आहे जिथे आपण ट्रेडिंग करू शकतो. तुम्ही कित्येक वेळा ऐकले असेल की स्टॉक मार्केटमध्ये लोक गुंतवणूक करतात किंवा ट्रेडिंग करतात. तर आपण या प्लॅटफॉर्मविषयी माझं अकाउंट समजा जे माझं डीमॅट अकाउंट आहे ते ग्रोमध्ये आहे, तर तुम्ही देखील असं डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. तर पहिल्यांदा त्यासाठी तुम्हाला जे स्टॉक मार्केटविषयी बेसिक नॉलेज आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्टॉक मार्केट हे जे आहे ते ज्या कंपन्या असतात त्या कंपन्यांचं मेजर स्टॉक एक्सचेंजेस, दोन स्टॉक एक्सचेंज असतात. त्यामध्ये एक NSE व BSE, ज्यामध्ये आपण स्टॉकची ट्रेडिंग करतो किंवा स्टॉक विकत घेतो, विकत घेणे, विकणे या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी करत असतो. त्यासाठी आपल्याला डीमॅट अकाउंटची गरज असते. आणि स्टॉक मार्केटमध्ये जसे की खूप गोष्टी आहेत, स्टॉकचे जे प्रकार आहेत, स्टॉकचे प्रकार त्यामध्ये लार्ज कॅप स्टॉक असतील, मिड कॅप स्टॉक्स असतील, त्याप्रमाणे स्मॉल कॅप स्टॉक असतील. स्मॉल कॅप स्टॉक्स म्हणजे छोट्या कंपन्या. मित्रांनो, तुम्हाला जर स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना स्मॉल कॅप म्हणजे छोट्या कंपन्या, मिड कॅप म्हणजे ॲव्हरेज कंपन्या असतात, त्याप्रमाणे लार्ज कॅप म्हणजे मोठ्या कंपन्या. तर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना पहिले पाऊल तुमचं हे असेल की स्टॉक मार्केट म्हणजे मित्रांनो, लोकांना वाटतं की आज आपण इन्व्हेस्टमेंट चालू केली आणि उद्या माझा पैसा दुप्पट तिप्पट व्हायला पाहिजे, असं काही नसतं मित्रांनो. स्टॉक मार्केट हा केवळ पेशन्सचा एक बिझनेस आहे. बिझनेस देखील करताना त्यामध्ये पेशन्स असणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये काम करत असताना पेशन्सची खूप गरज आहे. तर स्टॉक मार्केटचं नॉलेज तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा स्टॉक मार्केट म्हणजे काय तुम्हाला कळायला आहे की आपण तिथे शेअरची खरेदी विक्री करतो, शेअरची खरेदी विक्री करतो, पण ज्या कंपन्या चांगल्या आहेत त्याच कंपन्यांचे शेअर आपण विकत घेतो किंवा विकतो. तर चांगल्या कंपन्या कशा ओळखायच्या ते त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्याला बनवायला लागेल, किंवा कारण ह्या व्हिडिओमध्ये जर तो टॉपिक कव्हर केला तर खूप मोठी व्हिडिओ होईल. तर तुम्ही पहिल्यांदा तुमचं एक डीमॅट अकाउंट ओपन करणं गरजेचं आहे. स्टॉक मार्केटमध्ये बेसिक गोष्टी आहे ती एक तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करणं गरजेचं आहे. डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, त्यासाठी तुम्हाला जी काही मदत लागेल. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा तर तुमचं 18 वर्ष कंप्लीट पाहिजे, तुमच्याकडे पॅन कार्ड पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, या दोन्ही गोष्टी असल्या आणि एक बँक अकाउंट पाहिजे. तर त्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन झालं. त्यानंतर तुम्हाला डीमॅट अकाउंट तुम्ही कशामध्ये पण ओपन करू शकता. झेरोधा आहे, एंजल ब्रोकिंग आहे, ग्रो आहे. मला ग्रो आवडते त्याच्यामुळे मी ग्रोमध्ये करतो. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे स्टॉक मार्केटचे काही सेगमेंट असतात, इक्विटी, डेरिव्हेटिव्ह असतील, कमोडिटी, फॉरेक्स असेल. फॉरेक्स एक्सचेंज जे आहे आता ते ग्रोने अवेलेबल अजून करून दिलेलं नाही आपल्याला, त्याच्यामुळे ग्रोमधून आपण फॉरेक्स ट्रेडिंग करू शकत नाही. इक्विटी म्हणजे तुम्ही नॉर्मली स्टॉक्समध्ये ट्रेड करता आणि F&O म्हणजे F&Oमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता, पण त्याच्यामध्ये व्हॉलेटिलिटी खूप असते, त्याच्यामुळे तुम्ही तिथे रिस्क जास्त असते. आणि माझं म्हणणं पर्सनल म्हणणं असं आहे मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती कुठेही असं बघितलं असेल की दिवसाला 5,000 10,000 रुपये लोकं कमवतात, असं करतात तसं करतात, परंतु मित्रांनो पूर्ण नॉलेज घेतल्याशिवाय कुठलेही तुम्ही पाऊल उचलू नका. मला असं म्हणणं आहे माझं की पहिलं पूर्ण नॉलेज घ्या, त्यानंतर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करा. तर पहिल्यांदा तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायला लागेल. त्यानंतर तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर स्टार्टिंगला मित्रांनो तुम्ही 1-2 शेअर, 5 शेअर, छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये क्वांटिटी घ्या, लाँग टर्मसाठी ठेवा, लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करा. त्याच्यानंतर तुम्ही स्ट्रॅटर्जी समजून घ्या, मग हळूहळू तुम्ही इन्व्हेस्टमेंट वाढवा. अशा प्रकारे तुम्ही बेसिक स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला एकदा कळायला लागले की तुम्ही सगळं काही करू शकता. आणि ह्याच्यानंतर आपण काय पाहिलं तर स्टॉक मार्केटमध्ये जी स्ट्रॅटर्जी आहेत ते एक लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट असते. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुम्ही शेअर घेतला 5 वर्षासाठी, 10 वर्षासाठी ठेवला तर ते त्याला लाँग टर्म इन्व्हेस्टिंग म्हणतात. त्याच्यानंतर स्विंग ट्रेडिंग असेल, म्हणजे तुम्ही आज घेतला, एका आठवड्याने असेल, एका महिन्याने असेल आणि तुम्ही ते विकला प्रॉफिटमध्ये आल्यानंतर, तर त्याला स्विंग ट्रेडिंग म्हणतात. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे तुम्ही समजा आपलं मार्केट समजा 10 वाजता ओपन होतं, 9:15 वाजता, तर 9:15ला जे मार्केट ओपन झालं तर 3:15ला बंद होतं. तर ह्या दरम्यान तुम्ही जे ट्रेडिंग करता त्याला इंट्राडे ट्रेडिंग म्हणतात. ऑप्शन ट्रेडिंग ह्याच्यामध्ये रिस्क खूप असते आणि ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये तुम्हाला बँक निफ्टी असेल, निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, खूप गोष्टी तुम्हाला अवेलेबल आहेत, तिथे तुम्ही ट्रेडिंग करू शकता. त्याचनंतर कॉमन स्टॉक मार्केट जे काय आपलं कॉमन स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला समजा बुल मार्केट म्हणजे अगर मार्केट जर कायम वरती जात असेल, हायर हाय लावत असेल तर त्याला बुल मार्केट म्हणतो आपण. आणि बेअर मार्केट म्हणजे मार्केट जर पडत असेल तर नॉर्मली तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला डिव्हिडंड स्टॉक आहेत आपले, काही कंपन्या डिव्हिडंड देखील देतात, इयरली देतात, काही वर्षातून दोनदा देतात, तर त्यानुसार तुम्ही डिव्हिडंड स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. ब्लू चिप स्टॉक असतील, जसे की स्टेबल कंपन्या असतात, ज्या लार्ज कॅप कंपन्या ब्लू चिप, ज्यांचं मार्केट कॅपिटल असते, मतलब मोनोपॉली कंपन्या आहेत, ज्यांना आपण ब्लू चिप स्टॉक्स म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. पहिलं तर मित्रांनो, पहिलं पाऊल असे आहे की तुम्ही एक डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. डीमॅट अकाउंट ओपन करताना काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला सांगा, मी त्यानुसार तुम्हाला काय असेल ती मदत करूया आपण. आणि आपण जे काही हे स्टार्टिंगला प्रत्येकाला मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये एक दोन दिवसात सक्सेसफुल व्हायचा काही विषय नाही आहे स्टॉक मार्केट. मी देखील आज कमीत कमी 5-6 वर्ष झाले स्टॉक मार्केटमध्ये काम करत आहे. तर पहिले तुम्ही बेसिक समजून घ्या, त्यानंतर काय असेल तुमची जर्नी इन्व्हेस्टमेंटची, गुंतवणुकीची, ती त्यानुसार तुम्ही पूर्ण करू शकता. परंतु पहिलं तुम्ही काय असेल ते डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या आणि काय अडचण आली तर मला नक्की सांगा.